नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅ चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी येत आहे स्वामींचा आपला प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ फोटो, श्री स्वामी समर्थ स्टेटस, स्वामी समर्थांचे वॉलपेपर, श्री स्वामी समर्थाचे तारक मंत्र, आपण या सगळ्या विशेष आपण खूप माहिती घेतो, पण स्वामींच्या प्रकट दिनाविषयी आपण हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वामी प्रकट दिनाची माहिती आणि स्वामींची कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ प्रकट दिन दोन हजार पंचवीस श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी येत येतो. यंदाच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी एकतीस मार्च रोजी रोजी प्रकट दिन किंवा जयंती महोत्सव आहे. या महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नवीन ऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा हा दिवस आहे. तर मित्रांनो, चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी प्रकट स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे सांगण्यात येत आहे. श्री स्वामी समर्थ उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच द श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये आले होते. ते मंगळवेढ्यातून पहिल्यांदाच जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेश केले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक सहा सहा मार्च सहा एप्रिल अठराशे छप्पनचा हा होता. दत्तात्रेयाचा अवतार असलेले श्री अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी प्रकट दिन आहे. तर आपण जाणून घेऊया की स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत काय आहे. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामी सुसूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना श्री स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर अनुभवावरून आपल्याला समजेल की स्वामी कसे प्रकट झाले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी होती, शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनाथपासून बारा कोस जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेली खेडे ग्रामी नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा होता. आपला भाऊ आणि भावजई बरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती. त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या घेऊन तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर रोज खेळायचा.
पण तो ग गणप तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे एक दिवस जात होते आणि त्याला आपल्या परमात्म्याला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि आपल्या आणि त्याने विजयसिंगला कारण बनून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चित्र शुद्ध तृतीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या या पद्धतीने हा दिवशी तिथे गेला. गणपतीबरोबरच आपण आपण पण तिथं ते खेळू लागला आणि अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतो आणि आज याने याने पण आपल्याबरोबरच खेळायला पाहिजे. तर सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्यावर ते बोलले, बाप्पा रोजच मी रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, तूच आज खेळायचंय. बस इतक्या तुझ्या तोंडातून शब्द निघताच धरणी धरती कापू लागली आणि सर्वत्र ढग एकदम जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणालाही काही कळेना की काय होतंय काय नाही. ते तेवढ्यामध्ये एक अद्भुत शक्ती आज प्रकट होणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरती the the म्हणजे दुभंगून दुभंगे दुभंगून गेली आणि आठ वर्षाची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकट झाली. आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून आपले श्री प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजयसिंग सर्व गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे देऊन वचन ते गुप्त झाले. थोडक्यात काय तर स्वामींचा हा अवतार प्र पंजाबमध्ये प्रांतात हस्तिनाथपासून बारा कोस जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेली खेडे नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला होता. आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा आज झाला. कोकणातील हरिभाऊ स्वामीसुत अक्कलकोटला आले होते आणि आपल्या ऐहिक इच्छासाठी तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते. आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवले व मांडीवर घेतले की आजपासून तू माझा सूत झाला, सर्व घरदार सोडून दे आणि दया द दर्या किनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊ हरिभाऊंना रडू कोसळले, कारण तिथे हे ऐहिक म्हणजे त्यांच्यासाठी जी इच्छा पूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगतात आणि हे पाहून त्यांना रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्या हात त्या त्यांच्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंना तसे केलं त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले जन्म सर्व आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलग उलगडा येऊ लागला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली. तर ती पुढील प्रमाणे.
स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारखा स्वा स्वामी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहात? तेव्हा स्वामीचे उत्तर असे होते की माझा बाळ मी सदैव ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखीचे नावाचे अहमदनगरचे जे स्वामी भक्त होते ते स्वामी सुताच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले. तर ते पिंगला ज्योतिष विद्या विद्येचे पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांनी त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनाही लगेच कुंडली बनव बनवायला घेतली आणि काही दिवसातच त्याची कुंडली बनवली आणि त्यातच स्वामी प्रकटण्याचा मजकूर मजकूर वर प्रमाणे होता. तर ते कुंडलीमध्ये कुंडली स्वामीपाशी घेऊन आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवरती हळदी, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून दे दैवतांनी त्या कुंडलीची पूजा केली आणि कुंडलीतील पाहून स्वामींना स्वामींनी खूप खुश खूप खुश आणि ना झाले आणि नानांचा उजवा हात घेऊन त्यांनी आपला हात त्यांच्यावर ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामीचे आत्मलिंग त्या ते त्यांच्या हा हात हातामध्ये प पोहोचले आणि त्यांच्या हातावर. याचाच तर अर्थ स्वामींनी वरील कुंडलीचा म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामी स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्यांचा प्रसाद म्हणून नाना रेखीच्या हातावर विष्णुपद उमटले आणि आजही स्वामींची कुंडली स्वामीच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज का कर्दळी वनातून योग्य दिशांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळखून लपून चंचल भारती दिगंबर बुवा अशा नावाने कार्य करत होते. तर असा झाला आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही कथा नक्की तुम्ही ऐका. श्री स्वामी समर्थ.